नमस्कार, मी सागर चव्हाण. लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे मी स्वागत करतो. तर मंडळी, फलटण नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने फलटणमधील काही नागरिकांचे मते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. फलटणमध्ये पाहिलं तर अ, अ, शिवसेनेच्या वतीने राजगटाचे उमेदवार श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर आणि अ, माजी खासदारांचा गट जो आहे अ, त्यांच्या गटामधून भाजपचे उमेदवार श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर असा थेट सामना नगराध्यक्षपदासाठी होतोय. असे एकंदरी अ, फलटणमध्ये एक अ, अ, राजे गट म्हणजे शिवसेना गट आणि माजी खासदार गट असा सामना फलटणमध्ये अ, निवडणुकीला सामोरे जात आहे. त्यासोबतच अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे बी काही सात उमेदवार आहेत रिंगणामध्ये असे. अ, त्यासोबतच अ, उबाठाचे आहेत, म्हणजे अ, शिवसेना उ- उद्धव ठाक उद्धव बाळासाहेब ठाकरे या यांच्या पक्षाचे सुद्धा काही उमेदवार अ, फलटणच्या अ, निवडणुकीमध्ये अ, आपलं नशीब आजवण्यासाठी अ, अ, प्रयत्न करत आहेत. तर आपण या या ठिकाणी अ, रामराजे शॉपिंग सेंटर फलटण या परिसरामध्ये आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चल अ, पाहूया लोकांचं मत काय आहे ते. तर या ठिकाणी अ, काही युवा कार्यकर्ते आहेत, युवक आहेत, तर आपण त्यांच्याशी अ, संवाद साधणार आहोत. तर काय नाव आपलं?
हर्षद गोलब.
तर फलटणमध्ये आता अ, फलटण नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने वातावरण तापलेलं आहे, तर काय सांगाल याबाबत आपण?
काय आता लोकशाही टिकलीच नाही सध्या देशात बी नाही, म्हणजे कमी झाले, पैशाचा वापर होतोय.
पैशाचा वापर.
हां, सगळीकडे आता म्हणता बी येत नाही, दोन्ही पक्षात नव्हतं एवढं तर मला दिसतंय, म्हणजे दिसत नाही म्हणजे की जाणवतंय जनतेतनं की लोकशाही पैशाच्या बळावरच आता बळकट होत चाललेली आहे, बाकी काहीच नाही.
आपण अ, आपलं नाव काय म्हणला?
हर्षद गोलब.
काय करता आपण?
काय नाही, एम पी सीचेच आहे मी.
एम पी सीचा अभ्यास करता.
एम पी सी.
तर युवा वर्गासाठी काय अपेक्षित आहे फलटणमध्ये?
युवा वर्गांसाठी क्रीडेसाठी म्हणजे एक मैदान झालं पाहिजे चांगलं. परत ना काय नाही.
कुठल्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करता?
जिजाऊमध्ये.
जिजाऊमध्ये, फलटण नगरपालिकेचे आहे.
हां,
कसे आहे ते वाचनालय, कसं आहे?
फलटण नगरपालिकेच्या नाही, आपले ते अमोल फडतरे सरांचे.
अमोल फडतरे सरांचं, मला वाटलं ते जाधव.
हां हां,
बरं, ओके. किती फी वगैरे घेतात ते महिन्याची काय?
सहाशे रुपये.
मग अ, फलटणमध्ये काही सा सरकारी म्हणजे पण फलटण नगरपालिकेचे पण वाचनालय अभ्यासिका आहे, त्या ठिकाणी का अभ्यास करत नाहीत?
करत होतो तिथं, पण जरासं ग्रुप डिस्कशन असल्यामुळे, मित्र असल्यामुळे तिकडं जातो.
का त्या ठिकाणी काही त्रुटी आहेत का वाचनालयामध्ये आपल्या बा- अभ्यासिकेमध्ये?
पहिल्यापासून. त्रुटी नाही त्यात काय, पण आता एवढं माहिती नाही मला.
आता फलटणमध्ये पाहिलं तर छत्रपती शिवाजी वाचनालय आहे, त्यासमोरच एक जाधव वाचनालय आहे, त्या ठिकाणी उत्तम अभ्यासिका तयार केलेली आहे. मग त्या ठिकाणी का आपण लाभ घेत नाही अ- अभ्यास करण्याचा?
घेत होतो मी सध्याला,
बरं, एकंदरीत आता फलटणमध्ये शमशेरसिंह नाईक निंबाळकर आणि अनिकेत राजे नाईक निंबाळकर असा थेट सामना नगराध्यक्ष पदासाठी होतोय, तर काय वाटतंय कोण जिंकेल त्यांच्यामध्ये?
भीती वाटायला लागली. तरी अनिकेत राजेच विजय होते.
यांनी सांगितलं की श्रीमंत अनिकेत राजे हे नगराध्यक्ष पदामध्ये विजयी होतील. तर आपण इतर काही नागरिक आहेत त्यांच्याशी पण चर्चा करूया. या ठिकाणी सुरभी चहा म्हणून एक फेमस स्टॉल आहे या ठिकाणी फलटण शहरामधील. या ठिकाणी अनेक नागरिक चहा पिण्यासाठी येत असतात आणि या ठिकाणी आलेले नागरिक, चहा पिण्यासाठी आलेले नागरिक यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर सर, आपलं नाव सांगा, काय नाव?
माझं नाव दत्ता भोसले, प्रभाग येस येस फलटणमधलाच आहे मी.
फलटणच्या रहिवासी आहेत का आपण? कुठल्या प्रभागात राहता?
प्रभाग क्रमांक तीन,
प्रभाग क्रमांक तीन मध्ये राहता.
तीनचा मतदार आहे. राहायला आता संजयराज.
कसं आहे फलटण शहरामध्ये, कसं वातावरण आहे राजकीय?
आता राजकीय वातावरण जर म्हटलं तर फलटणचा मतदार म्हणून निश्चितपणे एक वाटतं की गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झालेलाच नाही. आपण जर नीट पाहिलं, राजकारण काय राजकारणाच्या पद्धतीनं होतच राहील. या गटातनं निवडणुका लढवल्या जातील, त्या गटातनं लढवल्या जातील, हे सगळं ठीक आहे. पण ह्या सगळ्यामध्ये फलटणचा मतदार म्हणून ज्या गोष्टी नागरिक म्हणून आम्हाला अपेक्षित आहेत त्या गोष्टी होताना आपल्याला दिसत नाही, हे वास्तव आहे.
कोणत्या गोष्टींची त्रुटी जाणवते आपल्याला फलटण शहरात?
त्रुटी असे आहे की आता तुम्ही जर नीट बघितलं तर तुम्ही आता हे जवळजवळ इथून डी एड चौक आणि सर्कल जर आपण पूर्ण फिरलं, आंबेडकर चौक, उमाजी नाईक चौक असं आलं तर याच्यामध्ये जवळजवळ रोजची येणारी लोकांची संख्या जी आहे ती साधारण रोजची इथं येणाऱ्यांची संख्या वीस ते तीस हजार असेल की जे इथून ये जा करत असतात, तालुक्यातनं म्हणजे बाहेरनं येणारे लोक आहेत. आपण नीट जर ऑब्झर्व केलं तर इथं एकच मा म्हणजे मुतार आहे, इथं एक एच डी एफ सी बँकेच्या शेजारी आणि पलीकडे उमाजी नाईक चौकामध्ये आहे. तर ही एक इतकी भीषण बा म्हणजे त्रुट आहे की आपण म्हणजे महिलांचं तर द्या सोडून, महिलांना तर काही राहिलेच नाही इथं. म्हणजे महिलांची तर खूप अवस्था वाईट आहे. महिलांची इतकी अवस्था वाईट आहे की त्यांना म्हणजे वॉशरूमला जायचं कुठं हे विचार करून यायचं आणि ते अचानक काय ब आलेल्या अडचणीला अजिबात काही ब नाही, म्हणजे ते खूप अडचणीचं आहे महिलांसाठी, पुरुषांसाठी तीच अवस्था आहे. इथं एवढं मोठं आता व्यापारी संकुल आहे,
या व्यतिरिक्त सुलभ शौचालय आणि मुतारी व्यतिरिक्त कोणता अजून इतर मुद्दे आहेत?
रस्त्याची अवस्था तीच आहे, पाण्याची अवस्था आपण बघितलं तर तशी तशाच प पद्धतीची आहे.
आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेली चार वर्ष फलटण नगरपालिकेवर प्रशासक म्हणजे आता अनेक ठिकाणी प्रशासक बऱ्याच ठिकाणी होतं. आता प्रशासक चार वर्ष प्रशासक असल्यामुळे जे ज्यांच्याकडे सत्ता होती ते ते सांगत आहेत की चार वर्ष प्रशासक असल्यामुळे फलटण शहरातील आता मध्यंतरी जो कधी झाला नव्हता एवढा पाऊस फलटणमध्ये मध्यंतरी झाला, त्यामुळे रस्त्यांची अवस्था थोडी खराब झालेली आहे.
येस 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 बरोबर. नाही, पण ते असं आहे की राजकारण जरी आपण बाजूला ठेवलं तर एक अ, वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल की गेली पस्तीस वर्षे तीस वर्षे सत्ता फलटणच्या जनतेनं दिलेली आहे ना, कोणाच्या तरी हातात, एकाच्याच हातात दिली. मग त्यांनी ह्या बेसिक गोष्टीवर काम करायला हवं होतं, पण त्यांना ते करता आलं नाही किंवा मग त्यांच्याकडून झालं नाही. तर अशी एक गोष्ट आहे. नवे नवे चेहरे आता आपण बघतोय फलटण नगरपालिकेला उभं राहिलेले नवे चेहरे आहेत, तर त्या नव्या चेहऱ्यांना संधी देऊन फलटणची जनतासुद्धा बघण्याच्या मूडमध्ये सध्या तरी दिसते.
आपण सांगितलं की नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. आता मध्ये अ, आपण पाहिलं की जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा गट होता ते त्यांच्याकडे अनेक जे होते ते त्यांना सोडून आता ते माजी खासदारांचा गट आहे त्यांच्यामध्ये गेलेले आहेत आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना यांनी अनेकांना उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे.
येस येस बरोबर बरोबर.
त्यामध्ये नवीन चेहरे कुठले आहेत काय?
नाही, नवीन चेहरे आपण जर म्हटलं तर आजच्या म्हणजे कुठल्या पक्षाचे किंवा कुठल्या गटाचे असा काही भाग नाही. नवीन चेहरे आता आम्हाला दिसतात अगदी मग अनिकेत राजे असतील, शमशेरदादा असतील नगराध्यक्ष पदासाठी, तर दोन्हीही एलिजिबल आहेत असं काही नाही. पण तरी बी वरपासून दिल्लीपासून असणाऱ्या सत्तेचा जर आपण विचार केला आणि सध्याचे अ, फलटणच्या जर परिस्थितीचा विचार केला तर नक्कीच जनता पस्तीस तीस वर्षाचे जे अ, सत्ता आहे त्याला अ, उलटवण्याच्या प्रयत्नात जनता तरी सध्या तरी दिसते. बाकीचं आता ब- राजकारण आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या गौण आहेत. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नागरिकांचे मूलभूत ज्या मूलभूत अधिकार आहेत त्याच्यावरच आपण अ, ही निवडणूक गेली पाहिजे असं वाटतं. पस्तीस वर्षामध्ये काम काय झालेलं दुर्दैवानं दिसत नाही. कोणाला नावं ठेवण्याची काही गरज नाही खरं खरं त्या ज्या त्या आपापल्या पद्धतीनं जे ते काय म- करतच असतात पक्ष, पण हे तरी आता चित्र असं अ, दिसतंय आपल्याला. आणि हे खरं आहे, नव्या चेहऱ्यांना अ, आता नगरपालिकेत बऱ्याच जणांनी संधी दिली, कोण कुठं गेलं यापेक्षा आपली कामं होणं महत्त्वाचं आहे का ते अ, ते महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. बाबा नवीन चेहरे येतील आणि काहीतरी बदल करतील अशी अपेक्षा आहे.
हे होते एक फलटणचे नागरिक ज्यांना इच्छा आहे की फल नवीन तरुणांना, नवीन उमेदवारांना फलटण नगरपालिकेमध्ये संधी मिळाली पाहिजे. आणि फलटण शहरातील काही प्रामुख्याने मुद्दे असलेले जे मुतारीचा मुद्दा प्रामुख्याने वेळोवेळी अ, समोर येत आहे, सुलभ शौचालयाचा मुद्दा समोर येत आहे, त्यासोबतच फलटण शहरात शहरातील असणारे रस्त्यांचा मुद्दा वेळोवेळी नागरिक बोलून अ, दाखवत आहेत. आता हे अनेक असे अ, जे नागरिक आहेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चहा पिण्यासाठी गर्दी झालेली आहे.
समाधान मुटेकर.
समाधान. काय व्यवसाय?
मी केबीत कामाला आहे.
केबीमध्ये काम के सोडली होय.
आता सोडली. हा, आता असंच आहे.
मग आता काय करा? कुठलं रहिवाशी?
चौधरवाडी. असं नको सांगू.
चौदवाड्याचे रहिवाशी फलटणमध्ये येता वेळोवेळी. फलटण शहर कसं वाटतं आपल्याला? काय फलटण शहरामध्ये विकास झालाय
बरं वाटतं. वाटत नाही.
वाटत?
रस्त्यात खड्डे खुड्डे सगळे.
हा.
पण फलटण नगरपालिकेमध्ये श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि समशीर नाईक निंबाळकर असा नगराध्यक्ष पदासाठी थेट सामना होतोय.
हा.
कोण जिंकेल काय वाटतं तुम्हाला?
काय कोण बी जिंकू दे,
कोणी जिंकू द्या, काय झालं पाहिजे फलटणमध्ये?
विकास झाला पाहिजे. रस्ते खड्डे बिड्डे सगळे नीट झाले पाहिजे.
कोणीही जिंकू द्या, मात्र फलटणमध्ये विकास झाला पाहिजे असं युवा या ठिकाणी काही राजकीय व्यक्ती असतील फलटणमधील, ते बारामतीचा जो विकास झालेला आहे त्या दृष्टीने फलटणचाही विकास व्हावा असं अनेकांचं मत व्यक्त होत आहे.
माझं.
कसं बघता याकडे?
पहिल्यांदा तर पहिल्यांदा तर आमचे अजित दादानी, उपमुख्यमंत्री आहे दादा, त्यांनी बारामतीचा विकास असा केला काय गल्लीचं नाव त्यांनी दिल्लीत वाजवलं.
बारामतीप्रमाणे फलटण होईल का?
बारामतीचं जे काम आहे, दादांनी जे काम आमचं केलेलं आहे, रस्ते कुठं अडचणीत होती ती समजा दुरुस्त केली दादानी. आणि दादाने असा विकास करून दावला का आज बारामती सोनं करून दावलं दादानी. आणि नगरपालिकेला आमचं नगरपालिकेचा आता वीस तारखेला इलेक्शन आहे, तर नक्कीच आमचं आका पॅनल राष्ट्रवादीचं.
फलटण कसं वाटतं आपल्याला?
फलटणला विकासच काय नाही आहे आता. खड्डे, आता मी आलं ना फलटणमध्ये, जागे जागेवर खड्डे. फलटणचा काय विकास नाही केला अजून कुणीच.
हे होते बारामतीचे नागरिक ज्यांनी सांगितलं की अजित पवार यांनी गल्लीचं नाव दिल्लीमध्ये नेलेलं आहे, त्या प्र त्याप्रमाणे बारामतीचा विकास अजितदादांनी केलेला आहे. आता असे अनेक युवा कार्यकर्ते आहेत, युवा वर्ग आहेत, असू द्या असू द्या असू द्या बोलण्यासाठी नकार देत आहेत. तर इकडे पुढे पवार, इकडे पुढे काही नागरिक आहेत चहा पिण्याचा आनंद घेतात. तर एकंदरीत आपण या ठिकाणी रामराजे शॉपिंग सेंटर या परिसरामध्ये आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक लोकांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. अनेक लोकांनी काही लोक बोलले नाहीत, मात्र या ठिकाणी फलटण शहरातील काही मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावरती फलटण शहरातील नागरिकांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्यासोबतच फलटण नगरपालिका निवडणुकीमध्ये कोण नशीब आजमावले हेही आपलं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.